कभी शाम नहीं होने देंगे शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे बच्ची हो जाए खून भी लहू तब तक भारत ना का आचर नीलाम नहीं होने देंगे उत्सव आज तीन रंगान सा उत्सव आज देश प्रेम उत्सव आज प्रत्येक भारतीय उत्सव आज स्वतंत्र दिना दर वर्षी ऑगस्ट महीन पंद्रह तारखे स्वातंत्र्य दिन उत्साहात आनंदात आणि करतो कारण आजच्या दिवशी इंग्रजांच्या आपली भारतमाता मुक्त झाली चला तर मग सुरुवात करूया आजच्या या पावन सोहळ्याला रवी किरणांनी मिठला आमदार स्वातंत्र्य दिनाची पहाट भारत मातेला वंदन करणे करतो आम्ही आजच्या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत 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 काग्रमलेला आज हा मंगलमय स्वातंत्र्य दिनाचा सोहळा सर्वप्रथम आपण आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो व कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करतो कार्यक्रमाची पुढील आणि महत्त्वाची पारी म्हणजे अध्यक्ष अध्यक्षलेवर कोणत्याही कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षाची गरज असतेच मुस्कान आपके हमारे लिए वरदान है आपका मार्गदर्शन हमारे लिए मेहरबान है आप आए इस आप आए हमारे लिए मेहरबान है मेहरबान है संगत होत असते मित्रांची सोडवण्या आवड मदत होते सुद्रांची स्वभाव वाढवण्या कार्यक्रमाची मदत होते अध्यक्षांची हा मन हा एक दोन तीन हा नाही आता इतकं किती चांगलं वाचून दाखवलं

Independence Day is the national festival of our country, and this hour we are celebrating 78 Independence Day.

Teacher, loving parents, and two friends. Today is our national festival. It is our Independence Day, 15 August. We all Indians celebrate this day with full joy and happiness. Good morning, everyone. This is teacher, parents, and all my dear friends. My name is Kartik. Today is 15 August. Today is our Independence Day. India got freedom on 15 August 1947. We host a national flag on this day. We, we sing a national anthem. We celebrate this day with joy. I, I love my country very much. I am proud on my India. जय हिंद तर आपल्या समोर येत आहे अमोल गावडे नमस्ते फ्रेंड्स आय एम अप स्टँडअप टुडे इज द नॅशनल फेस्टिवल ऑफ इंडिया फिफ्टीन ऑगस्ट इट इज अवर इंडिपेंडन्स डे समोर आहे आता चौथीचे विद्यार्थी ज्ञानेश्वरी अमोल गुड मॉर्निंग मायड प्रिंसिपल टीचर वी आर अँड मायर अबाउट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉज नोटेबल पर्सनॅलिटी इन इंडिया ही स्कूल नेम वॉज भीमराव रामजी आंबेडकर या mm. नंतर आपल्या ता समोर येत सरके विद्यार्थिनी mm. नमस्कार माझे नाव सई संदीप सरके आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या भारतात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामीगिरीतून स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून आपण हा दिन मोठ्या आव्हानाने साजरा करतो एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते जय हिंद तिरंगा हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे आपल्या राष्ट्रीय ध्वजात तीन रंग आहे केशरी Yes, okay, please.

नाही ते नको ते कॅन्सल कर ते नको काय सांग आहे का नाही हे कॅन्सल कर काय सांगितलं तू हा हे नको तुझं एवढंच कर हे तुला जड जाईल जास्त सांगायला कळलं का इथपर्यंत आभार आभार म्हणते हा काही नाती नावा असतात आणि काही नात्यांना नाव नसत आपल्या माणसाचे आभार होते आमच्या प्रती मार्गदर्शन दिले नव विचार धन्यवाद आपले खूप खूप आभार